Today News Marathi, आपला विश्वास, आपलं चॅनल.
काही दिवसांवर येऊन घातलेल्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी पक्षबांधणी चालू केली असून त्याचा एक भाग म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची काल कर्जत विधानसभा मतदारसंघाची आढावा बैठक पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मातोश्रीवर पार पडली. यावेळी शिवसेना नेते नितीन सावंत, जिल्हाप्रमुख मनोहर भोईर, कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळबे, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, कर्जत विधानसभा अधिकारी संपत हाडप तसेच शिवसेना पदाधिकारी आणि युवासेना अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आगामी कर्जत विधानसभा निवडणुकीसाठी नितीन सावंत तुम्ही कामाला लागा म्हणून यावेळी आदेश दिलाय. त्यामुळे कर्जत खालापूर मतदारसंघामधील उमेदवारी नितीन सावंत यांनाच मिळणार आहे हे आता चित्र स्पष्ट होताना दिसत असल्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यात उत्साहाचं वातावरण निर्माण झाल्याचं दिसून आलंय. आघाडीचे उमेदवार म्हणून नितीन सावंत कामाला लागा म्हणून पक्षप्रमुखांनी जो आदेश दिलाय त्यामुळे सुधाकर घारे यांना युतीकडून उमेदवारी नाही मिळाली तर ते महाविकास आघाडीची उमेदवारी घेऊन निवडणूक लढवतील म्हणून जी चर्चा चालू होती त्या चर्चेला तुर्तास आता तरी पूर्णविराम मिळालेला दिसून येतोय.
Today News Marathi, आपला विश्वास, आपलं चॅनल.